थंडी खूप वाढली, जास्तीचा वेळ नाही घेणार, कारण ही सभा नाहीची, आपण कुठं सभा दिलेल्याच नाही. आपण ही गाड्यावाले आपल्या सोबतच्या रॅलीतल्या लोकांसाठी सूचना देण्यासाठी व्यासपीठ असणं आवश्यक आहे, कारण हे लोकांची संख्या पण भरपूर आहे. पण मला आमच्या एक गाड्या दिसणार नाही, गाड्या गेल्यात कुठं पुढं पाठीमागं आहे का? मला वाटलं गेल्या काय पुढं मुंबईला. ते एक लय तारायला लागले, त्यांना वाटतं हे लय दमन गाडी आणतात ना. आम्ही आता गावोगाव इतकं लोक थांबले, गाड्या पळाच कशा, त्यांना वाटतं असं चिंगाट निघाून तर मुंबईतच थांबव. त्यांच्या त्यांच्यात कुजबुज करते, कवाशी किती मुंबई, त्यांना असं दमच निघा ना इकडं. तिकड ठरल्यापासून तयारीलाच आहेत. मी सहज म्हणलो, म्हणलं सगळ्यांनी कामावर पण घ्या, 20 जानेवारीच्या आता आपल्याला मुंबईला जायचं. एक जणांनी असा व्हिडिओ टाकला, इतकं गावाला पाणी दिलं त्याने रानच शेवळलं तिथं. तेव्हा मला माघारी तर वापसाच नाही झाला पाहिजे माझ्या रानाला. बघा मराठीचे पोट्टे. आणि आता हे मुंबईत गेल्यावर त्यांना तेच धाक पाडला, इकडे इतके तराव आहे की तिकडे आले काय करते. आणि ते आहेत बी कलाकार, राडा नाही. शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे. शांततेचं आंदोलन केलं म्हणूनच निर्णयाच्या प्रक्रियेत आरक्षण आलंय. फक्त तुम्ही शांततेत मांड्या घालून बसा, आरक्षणच आलं मुंबईत. हे लय तराव आहे की यांना मी सांभाळतो आणि ते मगच ऐकत दुसरा असा आता ते कुठं कुठं गेला असतं. लय कार्यक्रम अवघड आहे त्यांचा. तिथं गेल्यावर काय काय करणार नाहीत मला माहिती, परंतु त्यांना धाक पडायला त्याला मी काय करू. त्यातले काही प्रतिनिधी मला फोन करून विचारते, तुम्ही डोंगरात मुक्काम मुक्काम टाकला, आपल्या डोंगरात मुक्काम आहेत ना, तुम्ही कुठं मोजा, तुम्ही सगळे डोंगरच. म्हणलं तू मग आम्ही डोंगर सोडून गेलो, मागे येऊन मुक्काम टाकले. तुला काय सांगू काय टाकलेत आम्ही. तिथे वारीसारखं ते वारी नसते का आपली पंढरपूरची, त्यांना वाटतं मुक्काम बाबा वारीच्या गावात असते आणि यांची पायी वारी, तर मग यांच्या गावात मुक्काम मुक्काम नाही, डोंगरात कमी आहे. आता मला सांगा, इतके पोटे 2-2.5 कोटी मुंबईपर्यंत, यांना जर एखाद्या गावात मुक्कामाला ठेवलं ते जर पाठ पितळाच्या अडकून भेटले, मेलक राहिलं गाव ते सांग म्हणत्या गावाला कसं सुचन का. आणि मग त्यांना कळलं, ते म्हणलं अयो यासाठी डोंगरात मुक्काम आहेत का, म्हणलं हा. आणि मग मुंबईत आल्यावर म्हणलं जिथं जागा मिळेल तिथं. त्याच्यात हे पोट्टे ते व्हॉट्सअप फेसबुकला लिहून टाकले, मंत्री कुठं झोपतो बघायची, गादी कसली असते बघायची, आणि त्या कचाट्यात का गादी सापडली त्याचं कामच झालं म्हणून सांगायचं. इमान बघायचे. आता का पंख्यावर जाऊन बसतो इमानाच्या. मला तर असा धाक पाडलाय हे मी आमरण उपोषणाला बसल्यावर हे दिवसभरात माझ्यापाशी बसते का गं, मी जाग आहे तवर रातचे सगळे मुंबई फिरून येते का गं. ते मध्ये हिरो हिरोईनचे बंगले कुठे ते बघायचे, बिस्किटाच्या कंपन्या कुठे त्या बघायच्या. एक जणांनी तर मला त्या गिरगाव चौपटीचा नकाशा टाकेलाय. ते म्हणलं असं गेलं का असं येत आहे का, तसं गेलं तिकडे ते असते. म्हणजे हे गेले बी का म्हणलं की मापा घेऊन आले मुंबईतले. आणि आपण तरी सरकारला कुठं काय मागितली, एवढी एक तर गोष्ट मागितली. आपण आपलं सगळं साहित्य संग चालले, सरपणा सकट राखे डिझेल देणार नाहीत गाडीला, तर ते सौर ऊर्जाच बसल्यात काही काही गाडीला. ते म्हणतात कोंकड वायर खुशीला की आपली गाडी मुंबईतच थांबती, म्हणलं मध्ये थांबतच नाही, इतकं डोकं लावतात पुढचं. मी सरकारला वेळोवेळी प्रामाणिक मतानं सांगितलेल्या मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण तुम्ही त्यांना तडपू नका आता, कारण त्यांना सुद्धा काही मर्यादा आहेत, त्यांना सुद्धा संयम आहे.